ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश्वर सुभाष मुनाळे व समस्त मुनाळे परिवार, सोलापूर.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास शनिवारी दिनांक तेरा जानेवारीपासून अडुसष्ट लिंगाच्या तैलाभिषेकाने मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. रविवारी चौदा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर योगदंड तसेच कुंभार कन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रेचा तिसरा दिवस होता तो म्हणजे होम प्रदीपनाचा. होम मैदानावर रात्री होम प्रदीपन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी सकाळी अकरा वाजता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात योगदंडाच्या व पालखीतील शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीचा आणि पादुकांची हळद काढण्याचा विधी भक्तिमय वातावरणात पार पडला. संमती कट्ट्यावर योगदंडासह शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन झालं. त्यानंतर योगदंड आणि पालखीतील शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीस आणि पालखीतील पादुकांना करमुटगी लावण्यात येऊन त्यानंतर तलावात स्नान घालण्यात आलं. यानंतर मानाच्या सर्व नंदीध्वजांनाही तलावात स्नान घालण्यात आलं. या स्नानानंतर अमृतलिंगाजवळ यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते गंगापूजनाचा धार्मिक विधी मंगलमय वातावरणात पार पडला. या पूजनाप्रसंगी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू तसेच सोमशंकर देशमुख, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख यांच्यासह हिरेहब्बू तसेच देशमुख कुटुंबातील सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान शिवशंकर कंठीकर यांनीही यावेळीही बुर्डी अर्थात सतीचं वाण श्री सिद्धेश्वर तलावातील पाण्यात अर्थात गंगेला अर्पण केलं. या सर्व विधीला मोठं महत्त्व आहे. या सर्व विधीनंतर हिरेहब्बू यांनी देशमुखांना मानाचा विडा दिला. या त्यानंतर हिरेहब्बू यांनी गर्भमंदिरातील श्री सिद्धरामेश्वरांच्या पादुकांना करमुटगी लावून त्या धुतल्या आणि गदगीची आरती करण्यात आली. हे सर्व विधी मंगलमय वातावरणात पार पडल्यानंतर दुपारी एक वाजता सर्व नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिरातून हिरेहब्बू वाड्याकडे मार्गस्थ झाले. मकर संक्रांतीनिमित्त शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांची मोठी रांग दिसून आली.
शंभू सिद्धरामेश्वर अ, मंदिराचे आम्ही वंश परंपरेने पुजारी आहोत. आज अ, मकर संक्रमण दिवस म्हणजे यात्रेचा तिसरा दिवस आहे. आज मकर संक्रमणाच्या दिवशी अ, नंदीकोलची अ, करमुटकी जे दोन दिवस अ, हळद व तेल अभिषेक केला जातो तो आज उतरवला जातो व आज अ, होमविधी संध्याकाळी होम मैदान येथे होमविधी पार पाडली जाते. आज मकर संक्रमणानिमित्त सकाळी क साडेसहा सहा ते साडेसहा काकडा आरती होतो गर्भमंदिरात. त्यानंतर योग समाधीला अ, रुद्राभिषेक, रुद्रपठण व ओम नमःशिवाय पठण होतो. त्यानंतर पुन्हा गर्भमंदिरात अ, रुद्राभिषेक, रुद्रपठण व महाआरती होतो. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा अ, होमविधी झाल्यानंतर अ, जे मानकरी आहेत ते सिद्धरामेश्वर मंदिरात दर्शनासाठी येऊन गेल्यानंतर योग समाधीस अ, केले सकाळी केलेली पूजा उतरून पुन्हा एकदा पूजा करून गर्भमंदिरातील पूजा उतरून ग गर्भमंदिरात पुन्हा एकदा पूजा करून अ, आजची विधी संपन्न होत अस होते व अ, मंदिर हे दर्शनासाठी बंद केला जातो. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच वेळेस उघडला जातो. या प्रकारे आजचा मकर संक्रमणाचा संपूर्ण अ, अ, धार्मिक विधी पार केला जातो.
महत्त्व म्हणजे आज मकर संक्रांत आहे, सोमवार पण आलेला आहे आणि विशेष म्हणजे आज महाराजांचा अवतार दिवस आहे. त्याच्यामुळं आज जे काही विधी होतात सोमवारमुळे ह्या वर्षीच्या विधींना खूप महत्त्व आलेलं आहे.
सध्या समाधीला काय?
म्हणजे ब- नवीन जे कडधान्य वगैरे आलेले असतात, धान्य कडधान्य वगैरे, फुलं फळं जे नवीन आलेले असतात ते सगळी पूर्ण देवाला अर्पण करून ते त्याची सजावट केली जाते. सगळं नवीन पीक असतं पूर्ण आणि मग ते परवा दिवशी.